शनिवार 23 मार्च रोजी ज्येष्ठ शिवसैनिक कक्ष कल्याण यांच्यामार्फत ज्येष्ठ शिवसैनिकांच्या वाढदिवसाचे कौतुक आयोजन ज्येष्ठ शिवसैनिक बाळहरदास यांनी केलं होतं. या प्रसंगी कांचन खैरे यांनी ज्येष्ठांचे महत्त्व सांगितले.
वाढदिवस साजरा करून होतोय आणि त्याबद्दल तिथे उपस्थित सर्व ज्यांचे वाढदिवस आहेत त्या सगळ्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आज हा कार्यक्रम आपण जो करतो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून फक्त वाढदिवस साजरे होत नाहीये. शुभेच्छा. आणि आज हा कार्यक्रम आपण जो करतो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून फक्त वाढदिवस साजरे होत नाहीये. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण समाजामधला एक दुवा दुसऱ्या दुव्याशी जोडतोय. वरिष्ठांचा अधिकार, वरिष्ठांचा अनुभव आणि वरिष्ठांचं असणं घरात काय असतं हे त्यालाच कळू शकतं ज्याच्या घरात ते नसतात. त्यामुळे मी हे नक्की सांगू शकते की इथे उपस्थित असलेल्या सगळ्या वरिष्ठांना तुम्ही जे काही तुमच्या कुटुंबांसाठी केलेलं आहे त्याच्यासाठी खूप मनापासून धन्यवाद.